हाय फ्रेंड्स, मी स्वाती lifeisyummy या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत करते. आज मस्त अशा कडाकण्या बनवणार आहोत. तर मस्त कडक असे 15 दिवस टिकतील अशा पद्धतीने आपण बनवले आहेत. अगदी चिवट न होणारे. बघू शकता मी त्याच पिठाच्या पुऱ्यासुद्धा करून बघितल्या तर 1-1.5 घंटे झाला आहे, तर तशाच्या तशाच आहेत. अगदी कडक एकदम कुरकुरीत आणि मस्त आणि करायला अगदी सोप्या. तर व्हिडिओ स्किप न करता पहा. मस्त असं मी ना 1 वाटी मैदा घेतलेला आहे. आता तुम्हाला प्रमाण सांगते. 1 वाटी मैदा घेतला, अर्धी वाटी रवा घेतलेला आहे आणि छोटे 2 चमचे मी साखर टाकून घेतली. व्यवस्थित आता मी ना मिक्स करून घेतले. चवीपुरतं मीठ टाकून घेतले आणि कलरपुरतं हळद टाकले. आमच्याकडे मालेगाव भागात हळद टाकली जाते कलरसाठी, तर मी सुद्धा टाकलेली आहे. तुम्ही सुद्धा टाकतात का नाही कमेंटमध्ये नक्की सांगा. आता मी व्यवस्थित मिक्स करून घेते आणि छान गॅसवरती 2 चमचे तूप मी गरम करून घेतलं, कडकडीत गरम करून घेतलं आणि छान मिक्स करून घेते. आता पिठामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे या पद्धतीने. बघू शकता व्हिडिओमध्ये. अगदी तुम्हाला जर माझ्या रेसिपी जर आवडल्या असतील तर नक्कीच लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. मी आणि हलकंसं दूध गरम करून घेतलं होतं आणि आता मी थोडं थोडं दूध टाकून छान असा कडक गोळा तयार करून घेणार आहे. बघू शकता व्हिडिओमध्ये मी अगदी एकदाच दूध न टाकता तर 2 ते 3 वेळेस थोडं थोडं दूध टाकलेलं आहे. तुम्ही पाण्यामध्ये सुद्धा हे पीठ मळू शकतात, तर 1-1.5 महिना तुमची कडाकणी तयार राहू शकते, काहीच होणार नाही. आणि दुधाची 15 दिवस ते 20 दिवस टिकू शकते. छान अशा चवीलाही खूप छान लागते दूध टाकल्यामुळे. नक्कीच तुम्ही या पद्धतीने ट्राय करा. आता 15 मिनिटासाठी मी रेस्ट करायला ठेवून दिलं होतं, कारण रवा खुलायला पाहिजे तर आपली कडाकणीसुद्धा चांगली होईल. तर आता रवासुद्धा त्याच्यात मिक्स झालेला आहे, खुललेला आहे. तर मी आता ते पीठ जे होतं छान पोळपाटावरती मळून घेतलं आणि 3 भाग करून घेतले. अशा पद्धतीने 3 भाग करून झाल्यानंतर आहे ना मी पूर्ण एक चाड्याचं पूर्ण पोळपाट भरून पोळी लाटून घेणार आहे. बारीक एकदम जसा पापड आपण लाटतो ना उडदाचा, त्याच पद्धतीने मी छान मोठी पोळी लाटून घेणार आहे. अगदी झटपट एकाच वेळेला 5 ते 6 आपल्या कडाकण्या तयार होतात. बघू शकता मी आता एका वाटीच्या साहाय्याने कट करून घेते या पद्धतीने. अगदी झटपट होतात, चवीला सुद्धा अप्रतिम होतात. आणि हे आम्ही आमच्याकडे 7व्या माळेच्या दिवशी फुलोरा म्हणून देवीला बांधला जातो. तर तुमच्याकडे कधी बांधला जातो नक्कीच कमेंटमध्ये सांगा. बघू शकता आपले 5 ते 6 एका याच्यात झाले. आता मी काय केलं, थोडी पातळ बनवण्यासाठी ना पोळपाटावरती ठेवून परत पोळपाटाने छान अशी लाटून घेतली या पद्धतीने अगदी. आणि ना चमच्याच्या साहाय्याने त्याला ना छान असे होलं करून घेतले, म्हणजे ही फुगली तर ती नरम पडू शकते आणि हे असे होलं पाडल्यामुळे ना नरम पडणार नाही आणि फुगासुद्धा येणार नाही. तर अशा पद्धतीने मी सगळ्यांना छान बारीक लाटून घेतल्या. बघू शकता किती बारीक लाटलेल्या आहेत. अशाच पद्धतीने तुम्हीसुद्धा करा तर छान भरपूर दिवस टिकतील आणि खायलासुद्धा खूप छान असतात. तर मी ना पहिले जी होती ना तर कमी आचेवरतीच मी तळून घेतल्या, लालसर होईपर्यंत तळून घ्यायच्या आहेत. अगदी कमी आचेवरतीच तळायच्या आहेत, तेव्हाच ते कडक होतील. तर तुम्ही जर फुल गॅसवरती जर तळल्या तर त्यांना फुगासुद्धा येऊ शकतो आणि लवकर तळल्यामुळे ना ते नरम पडू शकतात. तर अशा पद्धतीने तुम्ही बघू शकतात, अशा पद्धतीने तुम्हीसुद्धा बनवा. आणि स्वाद lifeisyummy या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. जे नवीन असतील त्यांनी Subscribe करायला विसरू नका. आता बघू शकता अगदी छान अशाच पद्धतीने मी जे तुम्हाला ताटात लावून दाखवले अशाच पद्धतीने आम्ही देवीला हे फुलोरा बांधला जातो आमच्याकडे. बघू शकता मस्त असे छान असा आपला फुलोरा तयार झालेला आहे, कडाकण्या तयार झालेल्या आहेत. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच शेअर करा. बघू शकता पुरीसुद्धा खूप छान तयार झालेली आहे. धन्यवाद.